Sharad Pawar आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि सोबतच जयंत पाटील या तिघांचीही बंद दाराआड चर्चा झाल्याची माहिती आहे. दोन्ही पवार आणि जयंत पाटील यांची चर्चा झाल्याची माहिती सूत्रांकडून कळतीये. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत चर्चा झाल्याची माहितीही सूत्रांनी दिली आहे. पुण्यातील साखर संकुलातील सभेनंतर बंद दाराआड चर्चा झालेली आहे. दोन्ही पवार आणि जयंत पाटील यांच्यामध्ये बंद दाराआड चर्चा झाल्याची माहिती आहे. तशी माहिती सूत्रांकडून कळतीये. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील याबाबत गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा सुरू आहे. या तिघांच्या भेटींमुळे पुन्हा एकदा ही चर्चा समोर आलेली आहे. चंद्रकांत शिंदे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. चंद्रकांत, बंद दाराआड तिघांचीही चर्चा झालेली आहे. राष्ट्रवादी एकत्र येणार का याबाबत गेल्या काही महिन्यांपासून चर्चा असतानाच तीन नेत्यांची बंद दाराआड चर्चा होणं आणि त्यानंतर राजकीय वर्तुळामध्ये राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झालेली आहेत. सविस्तर.
जर बघितलं तर खरं तर शरद पवारांनी काही दिवसापूर्वी एका मुलाखतीत असं वक्तव्य केलं होतं की राष्ट्रवादी शरद पवार गटातल्या काही लोकांना अजित पवारांसोबत जायचं आहे आणि याच्याबाबत सुप्रिया सुळे निर्णय घेतील. आणि त्याच्यानंतरच्या घडामोडी जर आपण बघितल्या तर अनेक वेळा शरद पवार आणि अजित पवार यांच्या बैठका बैठक म्हणजे विविध का कारणानिमित्त भेटी झाल्या आणि बैठकाही झालेल्या आहेत. आणि प्रत्येक वेळेला हा विषय समोर आला की ह्या दोघे राष्ट्रवादी शरद पवार आणि राष्ट्रवादी अजित पवार एकत्र येण्याची शक्यता आहे. बरं तर राष्ट्रवादी शरद पवार गटातील काही नेते म्हणतात की आपण सत्तेत जावं आणि त्याच्यासाठी आपल्याला अजित पवारांसोबत गेलं पाहिजे. तर ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर गेल्या जर काही पंधरा एक दिवस किंवा महिन्याभरातल्या घटना बघितल्या तर ह्या दोघांच्या अनेकदा भेटी झालेल्या आहेत. आणि कालची कालही ती साखर संकुलात बैठक होती, तर त्या बैठकीनंतर Ajit Pawar, शरद पवार आणि सुनील तटकरे या तिघांची बंद दाराआड साधारणतः एक अर्धा पाऊण तास चर्चा झाली. मात्र त्या चर्चेत काय घडलं हे मात्र सांगायला कोणीच तयार नाही आहे. आणि ह्याच्याबाबत जेव्हा सुनील तटकरेंना विचारलं तर सुनील तटकरे म्हणाले की दोन्ही पक्ष एकत्र येण्याबाबत Ajit Pawar आणि शरद पवारच सांगू शकतील किंवा सुप्रिया सुळे सांगू शकतील, परंतु आपण एकंदर जर हा सगळा जर घटनाक्रम बघितला तर हे दोन्ही पक्ष कुठेतरी एकत्र येण्याच्या दिशेने वाटचाल करत आहेत असं वाटतंय. तेजस.
अगदी धन्यवाद चंद्रकांत, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले तपशील अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.